नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम मराठी विषय म्हणजेच भाषा विषयाची सुरुवात करत असताना आपल्याला मुळाक्षरं ही सर्वप्रथम शिकावी लागतात. तर त्याच मुळाक्षरातील काही मुळाक्षरांचे गट करून या ठिकाणी आज आपण ती मुळाक्षरे शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पहिला मुळाक्षरांचा गट पाहूया. या गटातील पहिला अक्षर आहे क, म, आ, ल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणकोणते अक्षर पाहिलेले आहेत? क, म, आ आणि ल. याचे पहिले अक्षर आहे क. पहा, हे चित्र कशाचे आहे? तर हे चित्र आहे कपाचे. तर पहा, कप सर्वांनीच पाहिलेला असेल. तर क या अक्षरावरून पहिला शब्द कुठला तयार झालेला आहे आपला? कप. तर याच क अक्षरावरून आणखीनही आपण कोणकोणते शब्द तयार होतात ते पाहूया. पहा, आता हे चित्र कशाचं आहे? तर हे चित्र आहे कपाटाचे. कपाट आपण सर्वांनी पाहिलेलं असेल. म्हणजेच पहा, क वरून कोणता दुसरा शब्द तयार झालेला आहे? कपाट. तर आज काय पाहूया आपण, क वरून आणखी कोणकोणते शब्द तयार होतात. पहा, हे चित्र कशाचे आहे? तर हे चित्र आहे मक्याच्या कणिसाचे. तर कणीस तुम्ही सर्वांनी पाहिलेला असेल, खाल्लेला असेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, क या अक्षरावरून पुढील शब्द कोणता तयार झालेला आहे? कणीस. म्हणजेच क वरून आपण कोणकोणते शब्द बघितले? कणीस, कप आणि कपाट. तर आता पहा विद्यार्थी मित्रांनो, क वरून आणखीन दुसरे शब्द आहेत करवत, कचरा. आता काय केलेलं आहे मी, करवत या शब्दातील जे क अक्षर आहे या क अक्षराला गोल केलेला आहे. खालचा शब्द आहे कचरा. तर मी काय केलेलं आहे, कचरा या शब्दाला या ठिकाणी गोल केलेला आहे. म्हणजेच करवत आणि कचरा या शब्दातील क या अक्षराला या ठिकाणी मी गोल केलेला आहे. पाहूया पुढील शब्द कपाळ आणि कान. तर काय केलेलं आहे मी, कपाळ या शब्दातील क हे जे अक्षर आहे या क अक्षराला मी काय केलेलं आहे, गोल केलेला आहे. आता दुसरा शब्द आहे कान, याच्यामधील क या अक्षराला या ठिकाणी मी काय केलेला आहे, गोल केलेला आहे. म्हणजेच कपाळ आणि कान या शब्दातील क या अक्षराला मी काय केलेला आहे, गोल केलेला आहे. त्यानंतर आता पाहूया पुढील शब्द कागद आणि कापड. तर आता काय करायचं आहे आपल्याला? कागद या शब्दातील क या अक्षराला आपल्याला काय करायचं आहे? गोल करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा शब्द आहे कापड. तर कापड या शब्दातील क या अक्षराला आपल्याला काय करायचा आहे? गोल करायचा आहे. तर पहा, कागद आणि कापड यामधील आपण क या अक्षराला गोल केला. तर पहा, अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो हे कोणते अक्षर आहे? क. तर समजलं ना तुम्हाला सर्वांना क हे मुळाक्षर? यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील अक्षर शिकणार आहोत ते म्हणजे म. आता पहा, म हे अक्षर शिकत असताना आपण एक चित्र पाहणार आहोत. हे चित्र कशाचे आहे पहा, हे चित्र आहे माशाचे. मासा, मासा तुम्ही सर्वांनी पाहिलेला असेल. कोठे राहतो रे मासा? तर मासा हा पाण्यात राहतो. म्हणजेच म या अक्षरावरून मासा हा शब्द तयार झालेला आहे. पुढील चित्र पाहूया. हे चित्र कशाचे आहे पहा, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसते? मगर दिसते. मगर तुम्ही पाहिलेले आहे का? मगर कुठे राहते? पाण्यात राहते. पहा, म्हणजेच म या मुळाक्षरावरून मगर हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पहा, हे चित्र आहे माठाचे. पहा, माठात आपण काय करतो? पाणी ठेवतो. कशासाठी? तर ते पाणी थंड होण्यासाठी. म्हणजेच म वरून कोणता शब्द तयार झालेला आहे? माठ. पहा, आता विद्यार्थी मित्रांनो आपण काही शब्द पाहणार आहोत आणि म सारखे जिथे शब्द आहेत त्यातील पहिल्या अक्षराला गोल करणार आहोत. पहा, मान हा शब्द आहे, त्यातील म अक्षराला मी काय केलेला आहे आता? गोल केलेला आहे. त्यानंतर पुढील शब्द पाहूया, मटकी. तर मटकी या शब्दातील म हे अक्षर ज्या ठिकाणी आहे त्या म ला काय केलेलं आहे मी? गोल केलेला आहे. पहा, म वरून आता आपण आणखी दुसरे शब्द पाहूया, माशी, मावशी. तर माशी या शब्दातील म ह्या अक्षराला मी काय केलेला आहे? गोल केलेला आहे. त्यानंतर जो खाली शब्द आहे मावशी, त्यातील म हे जे अक्षर आहे या म अक्षराला मी काय केलेला आहे? या ठिकाणी गोल केलेला आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आ हे मुळाक्षर पाहणार आहोत. आ हे मुळाक्षर पाहताना आपण हे चित्र पाहूया. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे आवळा. म्हणजेच आ या मुळाक्षरावरून कोणता शब्द तयार झालेला आहे? आवळा. तर पुढील चित्र आता आपण पाहूया. पहा, या चित्रामध्ये आपल्याला कोण दिसत आहे? तर या चित्रामध्ये आपल्याला आजोबा दिसत आहेत. म्हणजेच आ या मुळाक्षरावरून कोणता शब्द तयार झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो? आजोबा. त्यानंतर आता आपण पुढील एक चित्र पाहूया. पहा, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय? तुम्ही पाहिलेलं असेल हे सर्वांनी, बाजारात मिळतं ते म्हणजे आले. पहा, म्हणजेच आ या अक्षरावरून कोणता शब्द तयार झालेला आहे? आले. आता काय करायचं आहे, आपण पुढील शब्द बघायचे आहेत आणि त्यातील आ अक्षराला गोल करायचा आहे. पहा, आकाश आणि आभार यातील आ अक्षराला गोल करायचा आहे. मी काय केलेलं आहे, आकाश या शब्दातील आ अक्षराला काय केलेलं आहे, पहिला मी गोल केलेला आहे. त्यानंतर खाली अक्षर आहे आभार, तर आभार या शब्दातील आ या अक्षराला मी काय केलेलं आहे, या ठिकाणी गोल केलेलं आहे. यानंतर पाहूया आपण आता पुढील शब्द. पुढील शब्दात देखील आपण गोल करायचा आहे. आई आणि आजी. तर काय केलेलं आहे पहा, मी आईमधील आ या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पुढील जे अक्षर आहे आजी, त्या आजी या शब्दातील मी आ या अक्षराला काय केलेला आहे, गोल केलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण आ हे मुळाक्षर या ठिकाणी शिकलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण क, म, आ ही मुळाक्षरे शिकल्यानंतर आता आपण पुढील अक्षर शिकणार आहोत, ते म्हणजे ल. पहा, ल हे मुळाक्षर शिकत असताना आता आपण काही चित्र पाहूया. पहा, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? तर हे चित्र कशाचं आहे? लवंग. म्हणजेच ल या मुळाक्षरावरून कोणता शब्द तयार झालेला आहे? लवंग. तर ल या अक्षरावरून आणि कोणते शब्द तयार होतात ते पाहूया. पहा, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? लसूण. म्हणजेच ल या मुळाक्षरावरून कोणता शब्द तयार झालेला आहे? लसूण. पहा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच लवंग, लसूण. यानंतर आता आपण पुढील शब्द पाहूया. पहा, हे चित्र कशाचं आहे?
तर हे चित्र आहे लाडूचे. लाडू आपण सर्वांनी खाल्लेले असते. पहा, म्हणजेच ल या मुळाक्षरावरून कोणता शब्द तयार झालेला आहे तर लाडू. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ल हे मुळाक्षर शिकल्यानंतर आहोत आणि त्या शब्दामधील ल सारखे जिथे अक्षर दिसेल त्याला गोल करणार आहोत.
आपण काही शब्द पाहणार
पहा, पहिला शब्द आहे लता. तर लता या शब्दातील ल सारखे दिसणारे जे अक्षर आहे त्या अक्षराला मी या ठिकाणी काय केलेलं आहे, गोल केलेला आहे. दुसरा शब्द आहे लाड. तर लाड या शब्दामधील जे अक्षर आहे ल सारखे दिसणारे त्याला मी या ठिकाणी काय केलेलं आहे, गोल केलेला आहे. यानंतर आपण पाहूया पुढील शब्द लस पाल. तर काय करायचं आहे आपल्याला, पहिला शब्द आहे लस. यामधील ल सारखे जे मुळाक्षर दिसते त्याला मी काय केलेलं आहे या ठिकाणी गोल केलेला आहे. यानंतर खाली जे अक्षर आहे ते आहे पाल. तर याच्यातील ल या अक्षराला मी या ठिकाणी गोल केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ल हे मुळाक्षर आपल्याला समजून घेता येते. आज पहा आपण क, म, आ आणि ल. सर्वात पहिला आपण पाहिलं ते मुळाक्षर म्हणजे क. त्यानंतर पाहिलं आपण कोणतं मुळाक्षर, म. कोणतं मुळाक्षर पाहिलं त्याच्यानंतर आपण म, आणि त्यानंतर आपण पाहिलं आ. कोणते मुळाक्षर पाहिलं त्यानंतर आपण आ, आणि आपण सर्वात शेवटी पाहिलं ते मुळाक्षर ल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कान्याची ओळख करून घेणार आहोत. आता जी आपण मुळाक्षरे शिकली ती मुळाक्षरे क, म, आ आणि ल या मुळाक्षरातील क, म आणि ल या मुळाक्षरांना आपण काय करणार आहोत, आता काना देणार आहोत. तर ही जी मुळाक्षरे आहेत त्या मुळाक्षरातील पहिलं अक्षर आहे क. तर आता आपण क ला काय केलेलं आहे, हा काना जोडलेला आहे. क ला काय केलेला आहे मी आता काना जोडलेला आहे आणि क ला काना जोडल्यानंतर त्याचा उच्चार होतोय क ला काना का, क ला काना का. पहा, क ला काना जोडल्यानंतर त्याचा उच्चार क ऐवजी काय झालेला आहे, क ला काना का. त्यानंतर आपण पुढील मुळाक्षर पाहूया म. कोणतं मुळाक्षर आहे हे म. आता याला आपण काय करूया, हा काना जोडूया.
म ला काना जोडल्यानंतर म या मुळाक्षराचा उच्चार आता काय झालेला आहे? म ला काना मा. म ला काना मा. पहा, म्हणजेच म ला काना दिल्यानंतर त्याचा उच्चार झालेला आहे म ला काना मा. यानंतर आता आपण पुढील मुळाक्षराला काय करूया? काना जोडूया. पुढील मुळाक्षर आहे ल. तर आता आपण काय करूया? या ल ला हा काना जोडूया. या ल ला काना जोडल्यानंतर त्याचा उच्चार झाला ल ला काना ला. म्हणजे पहिला ल हे मुळाक्षर होतं आणि त्याला आपण काना जोडल्यानंतर त्याचा उच्चार झाला ल ला काना ला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण काना देत असताना सर्वप्रथम काय केलो आपण की क ला काय केला आपण? काना जोडला आणि त्याचा उच्चार काय झाला क चा? क ला काना का. त्यानंतर आपण म या मुळाक्षराला काना जोडला आणि त्याचा उच्चार झाला म ला काना मा. त्यानंतर आपण ल या मुळाक्षराला काना जोडला आणि त्याचा उच्चार झाला ल ला काना ला. तर विद्यार्थी मित्र, आता आपण काही कान्याचे शब्द पाहूया. हा शब्द आहे काका. हा शब्द आहे मामा. हा शब्द आहे दादा. हा शब्द आहे वारा. अशा पद्धतीने पुढील शब्द आहे गारा. अशा प्रकारे आपल्याला कान्याची ओळख करून घेता येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क, म, आ आणि
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.